माण तालुक्यातील वावरहिरे येथे मृत अवस्थेत आढळले तरस. मृत तरसास वनविभागाने घेतले ताब्यात. गोसावी समाजाच्या समस्या सोडवण्यासाठी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना कराड येथील क्रीडा संकुलन येथे देण्यात आले निवेदन. फलटण येथील ऐतिहासिक श्रीराम मंदिराला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भेट देऊन मनोभावे दर्शन घेतले. कोरेगाव तालुक्यातील बोबडेवाडी फाट्यानजीक रस्त्याचा चढ कमी करण्याच्या कामाला आली गती. दोन दिवसात काम पूर्ण होणार, तोपर्यंत वाहतूक ठेवली बंद. कोरेगाव येथे हिंदू हृदय सम्राट केसरी बैलगाड्या शर्यती चे करण्यात आले आयोजन. विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, आमदार शशिकांत शिंदे यांची उपस्थिती. दहिवडी मायणी रस्त्यावर यादव वस्तीनजीक दोन चारचाकीची समोरासमोर धडक. जीवितहानी नाही, मात्र दोन्ही गाड्यांचे मोठे नुकसान. कराड येथील छत्रपती शिवाजी महाराज क्रीडा संकुलन येथे भरवण्यात आलेल्या कृषी महोत्सवाचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केले उद्घाटन. वाई तालुक्यातील किसनवीर साखर कारखान्यात माजी खासदार लक्ष्मणराव पाटील यांना स्मृती दिनानिमित्त करण्यात आले अभिवादन. सातारा जिल्हा बँकेच्या मुख्य शाखेत ज्येष्ठ नेते माजी खासदार लक्ष्मणराव पाटील यांना पुण्यस्मरणादिनी करण्यात आले अभिवादन. मायणी विटा रस्त्यावर देशमुख वस्तीमधील शेतकऱ्यांना बिबट्या व त्याच्या दोन बछड्याचे दर्शन. परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण. वाई तालुक्यातील गणेशखिंड येथे शेळींना चारायला गेलेल्या महिलेच्या गळ्यातील गंठण चोरट्यांनी लांबवले. भुईंज पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल. कराड तालुक्यातील कोर्टीतील पाणी संस्था व सोसायटीच्या नूतन पदाधिकाऱ्यांनी संपर्क कार्यालयात घेतली आमदार बाळासाहेब पाटील यांची भेट. वाई एस टी आगारात इंधन बचत कार्यक्रम सुरू. पंधरा फेब्रुवारीपर्यंत चालणार कार्यक्रम. वाई तालुक्यातील बावधनचे सरपंच व राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाचे कार्यकर्ते यांचा फलटण येथे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीत भाजपमध्ये प्रवेश. जावली राष्ट्रवादी अजितदादा गट जावली तालुका अध्यक्षपदी साधू चिकणे तर सातारा विधानसभा अध्यक्षपदी रवींद्र शेलार यांची करण्यात आली निवड. संपादित जमिनींचा मोबदला मिळत नसल्याने माण तालुक्यातील नवलेवाडी येथे ग्रामस्थांनी जिहे कठापूर योजनेचे काम बंद पाडले.
कराड तालुक्यातील बोह्याची वाडी येथे चोरट्यांचा डल्ला. बंद घराचे कुलूप तोडून रोकड व सोन्या चांदीचे दागिने चोरट्यांनी केले लंपास. सातारा शहरातील छत्रपती शाहू महाराज क्रीडा संकुलात जिल्हाधिकारी क्रिकेट चषकास प्रारंभ. वंचित बहुजन आघाडी पाटण तालुका जनसंपर्क कार्यालयाचे शहरातील मुख्य पेठेतील चौकात करण्यात आले उद्घाटन. दुष्काळी भाग म्हणून असलेला ठसा पुसण्याचे काम केंद्र आणि राज्य शासन करेल, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे फलटण येथे प्रतिपादन. केसुर्डी एम I D सीमधील कंपनीच्या प्रदूषणाविरोधात चोवीस जानेवारीला मोर्चा काढणार, शेतकरी संघटना आणि किसान मंचाचा इशारा. तीन हजार रुपयाची लाच स्वीकारताना जिल्हा परिषदचा वरिष्ठ सहाय्यक लाचलुचपत विभागाच्या जाळ्यात. सातारा जिल्हाधिकारी कार्यालयात ई व्ही एम मशीनचे प्रात्यक्षिक सुरू. सातारा शहरातील बॉम्बे रेस्टॉरंट येथे पुलाखाली वाहतूक कोंडी होत असल्याने पोलीस चौकीत पोलिसांची नेमणूक करण्याची राष्ट्रीय समाज पक्ष जिल्हा सरचिटणीस रमाकांत साठे यांनी केली मागणी. महालक्ष्मी पतसंस्थेत ठेवीदारांची आर्थिक फसवणूक, ठेवीदारांनी सातारा शहरातील सदर बाजार येथील निर्मल हॉटेल येथे दिली माहिती. सातारा शहरातील देगाव फाटा येथे जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई यांच्या हस्ते सामाजिक कार्यकर्त्या शिवानीताई कळसकर यांचा करण्यात आला सन्मान. सातारा शहरातील आकाशवाणी झोपडपट्टी येथील नागरिकांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे घरकुलाचे प्रस्ताव सादर केले. फलटण तालुक्यातील काळज येथे नीरा देवधर उजवा मुख्य बंदिस्त नलिका कालव्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आले भूमिपूजन. सातारा जिल्हा रुग्णालय समोर रस्त्यावर पाच दिवसापासून थंडीत कुडकुडणाऱ्या वृद्धाला यशोधन ट्रस्टने केले जिल्हा रुग्णालयात दाखल. सातारा तालुक्यातील शेंद्रे येथे तेवीस डिसेंबर रोजी झालेल्या अपघातातील मृत व्यक्तीचा घातपात झाला असल्याचा मोहिते कुटुंबियांचा आरोप.